कश्मीर की हालत जिस तरह से दिखाई जा रही है वैसी वास्तव में नहीं है ये बात मैं मानता हूँ और पूरा देश देख रहा है कश्मीर के बारे में आप सदन में आकर भाषण देंगे आप भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं के सामने भाषण देंगे लेकिन कश्मीर की स्थिति 370 हटाने के बाद भी ठीक नहीं है ये पूरा देश जानता है आज ही एक ए की हत्या हो गई रिटायर्ड एसीपी की कुछ में हमला हो गया पांच जवान हमारे शहीद हो गए जवान हमारे सुरक्षित नहीं है सुरक्षाकर्मी सुरक्षित नहीं है पुलिस की हत्याएं हो रही है तो आप ये सरकार कश्मीर को सुधारने की बात कश्मीर सुधार रहा है और कश्मीर की स्थिति नियंत्रण में है ये किस आधार पर बोल रही है बात तो सही है मेहबूबा मुफ्ती जी वहां की एक स्थानिक नेता है कश्मीर के नेता है हमारे उनसे कुछ मतभेद हो सकते हैं लेकिन ये बात तो सही है खास करके उसका का जो हमला था वो पुलवामा का रिपीट था उसी तरह से हमला हो गया जिम्मेदार कौन है लगभग तीन चार महीने में 25 से भी ज्यादा बड़े आर्मी ऑफिसर की हत्या हुई है या शहादत शा, हुई है जिम्मेदार कौन है सरकार पूरी तरह से चुनाव में व्यस्त है शपथ ग्रहण में व्यस्त है मुख्यमंत्री बनाने में और मुख्यमंत्री बदलने में व्यस्त है अपने विरोधियों के ऊपर हमला करने में व्यस्त है ईडी का दुरुपयोग करने में व्यस्त है तो कश्मीर की तरफ कौन देखेगा कश्मीर की हालत कौन सुधारेगा उस बारे में जरा बताइए तो मैडम महबूबा की बात सही है सर, इंडिया ब्लॉक में उद्धव ठाकरे जिस तरह से की प्लेयर दिखाई दे, दे रहे हैं जैसे मल्लिकार्जुन खड़गे से बात करना अरविंद केजरीवाल से बात करना ममता बनर्जी से बात करके सबको तो साथ में लाना किस तरह से देखते हैं देखिए उद्धव ठाकरे जी को एक एक्सेप्टेंस है पूरे देश भर में पूरे देश में ठाकरे परिवार हो उद्धव ठाकरे हो या शिवसेना हो हम इस देश में जिस प्रकार तो की तानाशाही तो चल रही है उसके खिलाफ खुलेआम मैदान में आकर लड़ने वाले हम लोग हैं आपने देखा होगा उद्योगपति अडाने के खिलाफ तो सब लोग बोलते हैं लेकिन मुंबई में उतर कर लाखों का मोर्चा निकाला है हमने अडाने यानी मोदी सबको मालूम है तो दुनिया को मालूम हम सड़क पर उतरे हैं और उतरेंगे और देश में एक पार्टी ऐसी है राहुल गांधी के बाद एक नेता ऐसे है या राहुल गांधी के समकक्ष में एक नेता ऐसा है जो मैदान में उतर अपनी लड़ाई बेजुजक लड़ रहे हैं ये उद्धव ठाकरे हैं तो उनको एक प्रकार से पूरे देश में इस मामले में एक्सेप्टेंस है सभी नेता जो इंडिया ब्लॉक के जो नेता है सभी उद्धव जी को इस मामले में मानते हैं उनका आदर करते हैं उद्धव जी आप जब दिल्ली में थे तो सभी से बातचीत भी हो रही थी एक दूसरे से मिलना भी हो रहा था सत्यपाल मलिक जी भी आकर उनको मिल रहे थे या ममता जी हो राहुल जी हो अरविंद केजरीवाल जी हो

काही प्रमुख लोक अजून शिवसेनेमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करतात लोकसभेच्या दृष्टीने ती गणित बदलणार आहे किमान आम्हाला आम्ही किमान चाळीस जागांवरती निवडणुका जिंकू लोकसभेच्या असा आम्हाला आत्मविश्वास आहे भाजपा म्हणते मिशन फोर्टी आणि नाही भाजपा मिशन भाजपा मिशन वन फोर्टी फाय पण करू शकता भारतीय जनता पक्षाचं तुम्ही सांगू नका मला देशामध्ये एक हजार जागा जिंकतील लोकसभेच्या आणि महाराष्ट्रामध्ये एकशे अठ्ठेचाळीस जिंकतील भारतीय जनता पक्ष हा हवेतला पक्ष आहे तो जमिनीवरचा पक्ष नाही आहे जे पक्ष दोन कुबड्यांवरती उभे आहेत मिंदी आणि अजित पवार त्यांनी अठ्ठेचाळीस जागा पंचेचाळीस जागा जिंकण्याची भाषा करावी हास्यास्पद आहे तुम्ही स्वतःच्या ताकदीवर बोला तुम्ही कुठे आहात हे सर्वे वगैरे बाजूला ठेवा मी सांगतो आहे महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही चाळीसपेक्षा जास्त जागा जिंकण्याची आमची क्षमता आहे तुम्ही सर्वे करा सर्वे करू नका कोण करत असतील तर आम्ही सर्वे करत नाही पण आम्ही फोर्टी प्लस हे आमचं मिशन नसून हा आमचा आत्मविश्वास आहे कोणी प्रकाश आंबेडकर बघा बघा बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे बाळासाहेब आंबेडकर आणि आमच्या भूमिकेमध्ये फरक नाही आहे बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा डॉक्टर आंबेडकरांच्याच मार्गाने जाणारे त्यांचे नातू आहेत या देशामध्ये संविधान टिकावं या देशामध्ये लोकशाहीची हत्या होऊ नये या देशातला कायदा पायदळी तुडव जाऊ नये या देशामध्ये मोदींची हुकुमशाही संपवावी लोकशाही मार्गाने असे मानणारे बाळासाहेब आंबेडकर आणि आमची आणि त्यांची जी चर्चा होती ती अत्यंत सकारात्मक होते आणि ते, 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 ते चालवं मला असं वाटतं की आम्ही लवकरच आम्ही शिवसेना काँग्रेस आणि एन सी पी एकत्र आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते एकत्र बसणार आहोत लवकरच पण हे काँग्रेसचा स्थापना दिवस जो आहे तो अठ्ठावीस तारखेपर्यंत इकडले नाही ते थोडे व्यस्त त्याच्यामुळे ही जी बैठक आहे निर्णायक ती अठ्ठावीस नंतर होईल त्यात शंभर टक्के निर्णय होईल प्रकाश आंबेडकर असा कोणताही निर्णय घेणार नाहीत ज्याच्यामुळे हुकुमशाहीच्या आहेत बळकट त्यांची बैठक असतात बैठक आहे ना प्रत्येक जण प्रत्येक जण आपापला पक्ष वाढवतो संघटना वाढवत असतो आणि जर प्रकाश आंबेडकर म्हणजे आमचे बाळासाहेब हे जर त्यांच्या पक्षाचा किंवा आघाडीचा विस्तार करत असतील तर त्याच्यामध्ये वाईट उठण्यासारखं काही कारण नाही आहे आपण जर सातत्यानं पाहिला असेल तर शिवसेनेच्या बरोबरी जर कोणी या महाराष्ट्रामध्ये मोदींच्या हुकुमशाहीवर जोरदार हल्ले करत असतील तर त्या दृष्टीनं पावलं टाकत असतील तर ते प्रकाश आंबेडकर आहेत हे विसरता येणार नाही कारण त्यांनी संविधान बचावचं सं असेल संघर्ष असेल किंवा असे, हुकुमशाही विरुद्ध त्यांच्या भूमिका असतील या अत्यंत स्पष्ट आणि परखड आहेत त्याच्यामुळे नरेंद्र मोदी आणि संविधान यांच्या संदर्भात ते कोणतीही चुकीची भूमिका वेगळी भूमिका घेतील असं या महाराष्ट्राला किंवा देशाला वाटत नाही

तो प्रश्न बरोबर आहे प्रत्येक वेळेला ते रामलल्लाच्या नावानं मत मागतात हा जणू त्या राम मंदिराची मालकी यांच्याकडेच आहे अशा पद्धतीनं ते त्यांचं राजकारण सुरू आहे त्यांची प्रॉपर्टी आहे का हा एक प्रश्न आहे रामलल्लाच्या मंदिरासाठी सगळ्यात पहिली मोठं दान जर कोणी दिलं असेल तर शिवसेनेने दिलं आहे अयोध्येत जाऊन उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या वतीनं एक कोटी रुपये दिले त्यावेळेला ट्रस्ट स्थापन होताच पहिली देणगी ही शिवसेनेची आहे एक कोटीची त्याच्यामुळे रामलल्ला ही काय कोणाच्या मालकीचा प्रश्न येत नाही ना अयोध्येचा सातबारा हा रामाच्या नावावरती आहे भाजपच्या नावावर नाही आहे मी काय म्हणतोय अयोध्या नगरीचा सातबारा हा रामलल्लांच्या नावावरती आहे त्यांच्या भक्तांच्या नावावरती आहे भारतीय जनता पक्ष ने फेरफार करूं तो आपका नाम टाक ले का देखेंगे शिवसेना जी उद्धव ठाकरे जी ने कहा है कि बार बार रामल्ला का जो राजनीति कर रहे हैं ना रामलला के नाम पर वोट मांगना हमने मंदिर बनाया हमने ये किया फिर हमने क्या किया हमने क्या किया फिर देखिये रामल्ला किसी की पर्सनल प्रॉपर्टी नहीं है रामलल्ला देश की अस्मिता है ये भारतीय जनता पार्टी वाले उनको किडनैप करना चाहते हैं रामल्ला को ये उनकी हमेशा की एक तकरीब होती है अयोध्या नगरी है हमारी मुख्य हिंदी में क्या बोलते हैं सात बारह है जमीन का जो तो पूरा वो क्या उनके नाम पर नहीं है अयोध्या रामलल्ला की अयोध्या है क्या उनके नाम पर बना दिया क्या बीजेपी के ऊपर अयोध्या की मालिकाना हक देश का है संभलकर काम शिवसेना पहिली पार्टी है ये ट्रस्ट स्थापन हुआ था तो सबसे बडा दान देने वाली शिवसेना पहिली पार्टी करोड चेक दिया था उस वक्त शिवसेना पहिली पार्टी है, सबसे बडा दान देने देण्या सर्व सर, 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 कुटुंबाला प्राधान्य देणारे आहेत म्हणून किती लोक आपल्या तरी एकी होणे कठीण आहे असं प्रकाश आंबेडकर प्रकाशजी आंबेडकर आणि आम्ही एकत्र बोलत आहोत जागा वाटपांसंदर्भात काही चर्चा मागे पुढे होत आहेत प्रकाशजींच्या ज्या भूमिका आहेत त्या मोदींच्या बाबतीमध्ये अत्यंत परखड आहेत मग अशीच की हुकुमशाही विरुद्ध हा लढा अति तीव्र व्हावा असे मानदानापैकी प्रकाशजी आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आणि भूमिका जी लोकशाही संदर्भातली आहे त्या संदर्भात ते अत्यंत काळजीपूर्वक पावलं टाकत आहेत आणि वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना हे एकत्र आहेतच आमची दोघांची युती झाली जाहीरच झालेली आहे फक्त आता भविष्यामध्ये महाविकास आघाडी किंवा इंडिया ब्लॉकमध्ये त्यांना कसं सांभाळून घेता येईल त्या संदर्भात इंडियाच्या बैठकीत स्वतः उद्धव ठाकरे यांनी हा विषय चर्चेला आणला होता प्रकाश आंबेडकरांचा आम्ही जेव्हा राहुल गांधींशी आमची भेट झाली मी होतो माननीय उद्धवजी होते आदित्यजी होते आमची जेव्हा राहुल गांधींबरोबर आणि सोनियाजींबरोबर भेट झाली तेव्हा सुद्धा प्रकाश आंबेडकर यांना आपण त्यांच्या आघाडी जी आहे वंचित बहुजन आघाडी त्यांना आपण इंडिया ब्लॉकमध्ये सामील करून घेणं गरजेचं आहे हे आम्ही त्यांना पटवून दिलेलं आहे आणि मला असं वाटत नाही की काँग्रेसचा त्याला विरोध आहे शरद पवार साहेबांचाही विरोध नाही कोणाचाही विरोध नाही प्रकाश आंबेडकरांची ताकद ही महाविकास आघाडी आणि इंडिया ब्लॉक बरोबर असावी याच्यामध्ये काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं एकमत आहे सर वो मिमिक्री करते हुए नजर आ रहे ऐसी है, है संसद में कलाकार होते हैं साहित्यिक होते हैं लेखक होते हैं होते हैं ना सभी का संसद है अगर कोई कला से अपना हुनर दिखाता है दिखाने दो भाजप म्हणतात दिले आहेत पुरावे भाजप पुरावे बांगडाचे भाजपला जो एक व्यसन जडलं पुरा पुरा पुरावे द्या पुरावे द्या किती पुरावे द्यायचे किती पुरावे द्यायचे तपास चालू आहे तपास संपल्यावरती पुरावे काय ते त्यांना कळेल त्या पार्टीचं आयोजन भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं होतं तो निमंत्रक होता असं म्हटलं जात पूर्णपणे भारतीय जन आणि त्या पार्टीतले भाजपचे पदाधिकारी यांची काल छायाचित्र मी दाखवली देवेंद्र साहेब फडणवीस तुमचे यांच्यावर आहेत आरामात ते नाशिकचे पदाधिकारी आहेत पक्षाचे आहेत की नाही ते सांगावं त्यांनी याला का पुरावा लागतो का ते पक्षाचे पदाधिकारी आहेत की नाही हा पुरावा तुम्हीच सांगायचा त्या मी सांगतोय ते काय सांगताय सर राजन साळीच्या कुटुंबियाला देखील नोटीस देण्यात आली एसीबी कडनं असं हे असंच करणार दोन हजार चोवीस ला नोटीसा कुठे जातात ते तुम्हाला कळतील मग